आमदार शशिकांत शिंदे यांनी मतमोजणीत आघाडी घेतल्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू केला जल्लोष. गुलाल उधळून विजयाच्या जल्लोषाला सुरुवात. आमदार शशिकांत शिंदे आणि खासदार उदयनराजे भोसले यांच्यात 5,000चा फरक. सातारा मतमोजणी आता अंतिम टप्प्यात आली असून आमदार शशिकांत शिंदे यांनी मतमोजणी आघाडी घेतल्यानं त्यांच्या कार्यकर्त्यांनी आता गुलाल उधळून जल्लोष करण्यास सुरुवात केली आहे. आमदार शशिकांत शिंदे यांच्या कोरेगावातील बंगल्यात कार्यकर्त्यांनी गर्दी करत हा जल्लोष सुरू केला आहे. 10व्या मतमोजणीच्या फेरीमध्ये 5156 इतक्या मतांनी आमदार शशिकांत शिंदे हे आघाडीवर असून आमदार शशिकांत शिंदे आणि खासदार उदयनराजे भोसले यांच्यात चांगलीच घासाघाशी सुरू झाली. आमदार शशिकांत शिंदे यांना 3,26,847, खासदार उदयनराजे भोसले यांना 3,21,691 अशी मतं मिळाली.
आघाडी घेतल्यामुळे कार्यकर्त्यांना विश्वास आहे. 81,000चं लीड भेटलं आहे अशी माहिती मिळते. त्यामुळे कार्यकर्त्यांना जल्लोष आहे, विश्वास आहे. निवडणुकीच्या पहिल्या दिवसापासून ही निवडणूक महाविकास आघाडीच्या माध्यमातून जिंकेल असा विश्वास असल्यामुळे हा विजयोत्सव साजरा होतो.
आज विरोधकांना काय सांगाल? आज गुलाल येतोय, एक शेतकऱ्याचा मुलगा आज गुलालात उधळतोय. काय लोक अशी करायला लागेल, काय समजा?
मी मनापासून आभार मानतो सातारा जिल्हा मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींचा. त्यांनी एका सामान्य कार्यकर्त्याला पवारसाहेबांचा विश्वास घेऊन, महाविकास आघाडीच्या माझ्या सर्व नेत्यांचा विश्वास ठेवून मला निवडून देण्याची जी संधी दिली आहे त्याची उतराई आणि त्याचा निश्चितपणाने परतफेड करण्याचा प्रयत्न मी 100% करेल आणि त्यांचा विश्वास सार्थ करेन.